कल्याण ग्रामीण मतदारसंघातील आडिवली ढोकळी पिसवली परिसरात राज्य शासनाच्या अमृत योजनेतून रस्त्याची कामे सुरू असून या परिसरातील तलावाचे सुशोभीकरण देखील सुरू करण्यात आले. तर रस्त्याच्या कडेने जाणारे गटारे, पाण्याच्या टाक्या आणि अमृत योजनेतून पाणी वाहून नेणाऱ्या वाहिन्यांची कामे सुरू असून या कामाची आमदार राजेश मोरे यांनी पाहणी केली. यावेळी कल्याण डोंबिवली महापालिकेचे संबंधित विभागाचे अधिकारी, MSRDAचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी या कामाचा वेग वाढवत 20 मार्चपर्यंत कोणत्याही परिस्थितीत कामे पूर्ण करण्याचे आदेश आमदार राजेश मोरे यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. अमृत योजनेतून मागील अनेक वर्षापासून कामे सुरू असून या कामासाठी जागा मिळत नसल्याने कारंदीत पाण्याच्या टाक्याचे काम संथगतीने सुरू आहे. तर नागरिकांना पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिन्यांची कामे देखील अतिशय संथगतीने सुरू असल्याने नागरिकांच्या पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. या परिसरातील रस्त्याची कामे देखील शासनाच्या विविध निधीतून सुरू असून ही कामे पूर्ण झाल्यानंतर आडिवली ढोकळी पिसवली परिसराचे रुपडे पालटणार आहे. यामुळे रस्ता, तलाव सुशोभीकरण, जलवाहिन्यांच्या गटारांची कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. दरम्यान रस्त्याच्या कामात महावितरणाच्या ट्रान्सफॉर्मरचा अडथळा येत असल्याने हा ट्रान्सफॉर्मर रस्त्याच्या मागच्या बाजूला स्थलांतरित करण्यासाठी संबंधित जागा मालकाशी चर्चा करत या जागेच्या बदल्यात अपेक्षित मोबदला महापालिकेकडून उपलब्ध करून देण्याचे आश्वासन देखील त्यांनी जागा मालकाला दिले आहे. Bureau report, Dombivli Fast, Kalyan.